बडा एम सी सर्वांना प्रेमपूर्वक नमस्कार. आजच्या टॉपिकमध्ये तुम्हाला प्रत्येकाला केसाची स्टाईल, केस काळेभोर किंवा केस गळती होऊ नये असे बरेचसे क्वालिटी असं वाटते केसाबद्दल. त्याच्यामध्ये तुम्हाला एक महत्त्वाचं सांगणार आहोत की आपल्या कंपनीमध्ये एक केशविन टॅबलेट जे आपल्या केसाला पूरक असं कॅल्शियम पुरवण्याचं काम करतं. त्याच्यामध्ये असणारा त्रिफला चूर्ण, भृंगराज, शक्तिभस्म असे वीस प्रकारचे कंटेंट ह्याच्यामध्ये मिक्स केलेले आहेत, जे पूर्ण आयुर्वेदिक आहेत. ही गोळी एक वापरल्यामुळं तुमचे जे काय केसाचे जेवढे प्रॉब्लेम आहेत ते प्रॉब्लेम सर्व क्लिअर होते अशी टॅबलेट आहे. ह्याच्याबरोबर तुम्ही जे तेल वापरता, आलमंड तेल म्हणून आपल्याकडे आहे, ह्याच्यामध्ये हरड आहे, बेहडा आहे, असे ह्याचे पण दहा पंधरा प्रकारचे कंटेंट आहे. सर्व कंटेंट मी सांगत नाही व्हिडिओमध्ये. तर हे पूर्ण नॅचरली तेल आहे. हे तेल लावल्यानं तुमच्या केसाचे थोड्या हलक्या हाताने संध्याकाळी जर मसाज आपण केली तर आपल्या केसाला पूरक अशा प्रमाणात घटक भेटतात आणि केस गळतीपासून बचाव होतो. ज्याचे डोके दुखत असेल, डॅन्ड्रफ असेल, असे बरेचसे प्रॉब्लेम असतात डोके आपल्या केसांमध्ये, ते पूर्ण क्लिअर करायचं काम हे तेल करत आहे. त्या तेलावर आपण सकाळी शॅम्पू वापरतो. ते शॅम्पू अशा प्रकारे हेअरफॉल जे केस गळतीसाठी आहे तो हा शॅम्पू त्यावर सकाळी वापरायचा. आणि डॅन्ड्रफ ज्याच्याकडे कोंडा आहे त्यासाठी हा डॅन्ड्रफ शॅम्पू वापरायचा. हे पहा, हे सांगायचं कारण म्हणजे ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं केमिकल नाही, नॅचरली पद्धतीचं आहे. हे अशा प्रकारे डोस तुम्ही तेल, टॅबलेट आणि सांगितल्याप्रमाणे हे शॅम्पू हेअरफॉलसाठी आणि डॅन्ड्रफ ह्याच्यामध्ये आपण असे हे जर कंटेंट तुम्ही तुमच्या केसासाठी वापरलं तर तुमचे केस गळतीपासून, डॅन्ड्रफपासून, जे काही आपल्या गळ्यापासून जे काही प्रॉब्लेम असतील, डोक्याचे डोकं दुखणं, हे सर्व प्रॉब्लेम क्लिअर करायचं आपली ही टॅबलेट आणि हे तेल करत आहे. तरी प्रत्येकाने हे वापरावं हीच माझी तुम्हाला विनवणी आहे, विनंती आहे. बिगर केमिकल मुक्त अभियान आपलं चालतं आहे. I M C कंपनीचे प्रॉडक्ट पूर्ण नॅचरली आणि हर्बल आहेत, डब्ल्यू एच ओ प्रमाणित आहेत. फाउंडर ह्याचे तयार करणारे मेन सत्यम भाटे, अशोक भाटे सर आहेत, ज्यांनी एवढं सिस्टम आपल्या स्वदेशी हिताचं जे आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं त्यांच्याबद्दल मी मनपूर्वक आभार त्यांचे मानतो. आणि केमिकल बाजूला ठेवून आयुर्वेदिक वापरून आपल्या स्वतःच्या शरीराची काळजी अवश्य घ्या. भविष्यात आपण जे काही केमिकल तेल वापरून जे मोठे मोठे आजार आपल्या मेंदूला इजा पोहोचवणारे जे आपण तेल वापरतो हे नका वापरू.
खूप घातकी तेल आहेत, घातकी गोळ्या आहेत, केमिकल. नॅचरल पद्धतीचं आपलं बिगर केमिकल प्रॉडक्ट वापरून आपलं आरोग्य जपा, हेच मला सांगायचं आहे. स्वदेश अपनाए देश बचाए, बिगर केमिकल मुक्त भारत अभियान जे चाललेलं आहे त्यात सहभाग नोंदवा आणि हे प्रॉडक्ट वापरा. जय हिंद, गुड I M C, जय भारत.